आषाढ महिना सुरू झाला आहे आणि हा महिना सुरू झाला की सगळ्यांना एकाच दिवसाची आतुरता असते, ती म्हणजे आषाढी एकादशीची. लवकरच आषाढी एकादशी येते आणि या दिवशीच्या उपवासासाठी थालीपीठ कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. आणि हो, तुम्हाला माहिती आहे का, हे थालीपीठ मी साबूदाणा रात्रभर न भिजवता बनवले. चला तर मग ते कसं बनवले ते बघूया. एकदम सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, त्यासाठी जास्त तामझाम किंवा जास्त तयारी करायची गरज लागत नाही, त्यामुळे या एकादशीला तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साबूदाणा घ्यायचा आणि तो बारीक पावडर करून घ्यायचा. बारीक पावडर म्हणजे खूप बारीक करायची नाही, एकदम रवाळ टेक्स्चर मध्येच ठेवायची. आणि ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये अर्धा कप bhagar म्हणजे vari घेते. सेम प्रमाणात साबूदाणा आणि वरई घ्यायची आणि त्यालाही सेम मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. दोन्ही पिठे एकत्र करायची. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट टाकायचा. शेंगदाण्याचं कूट पण खूप जास्त बारीक करायचं नाही, ओबडधोबडच ठेवायचं. इथे मी कच्चे दोन बटाटे बारीक किसून स्वच्छ धुवून घेतले. तुम्ही उकडलेले बटाटे घेतले तरीही चालेल. उपवासाचं सेंधव मीठ घालायचं आणि इथं लाल मिरचीचं तिखट घातले. हे फक्त मिरचीचं तिखट आहे, यामध्ये कोणताही खडा मसाला नाहीये. तुम्ही हवं तर हिरव्या मिरच्यांची पेस्ट सुद्धा घालू शकता. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आधी फक्त बटाट्याच्या ओलाव्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जेवढं लागेल तेवढं हळूहळू पाणी घेऊन पीठ सैलसर भिजवून घ्यायचं. पीठ जरासं पातळच मळायचं, कारण आपण साबूदाणा आणि वरई काही भिजवलेलं नाहीये. त्यानंतर पीठ भिजवायला ठेवायचं. साधारण वीस ते पंचवीस मिनिट छान पीठ भिजवून द्यायचं. आणि पीठ भिजल्यानंतर आपण कांदा भजींसाठी ज्या प्रमाणात पीठ भिजवतो त्या कन्सिस्टन्सीमध्ये हेही थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर पॅनमध्ये मी इथे थोडंसं तूप घेतलंय. तुपाऐवजी तुम्ही उपवासासाठी शेंगदाणे तेल वापरलं तरी चालेल. त्यातलेच पिठाचा एक गोळा घेऊन व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पॅनमध्ये थापून घ्यायचा. हलक्या पाण्याच्या हाताने थालीपीठ थापून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे थालीपीठ थापताना पाण्याचा वापर करायचा. त्यानंतर दोन मिनिट त्याला वाफ द्यायची.
थालीपीठच्या कडाने थोडंसं तूप सोडायचं आणि पलटून घेऊया. पलटून घेतल्यानंतरही एक ते दोन मिनिट छान वाफेवरती भाजायचं. त्यावर थोडंसं तूप घालायचं आणि दोन्ही बाजूने खमंग थालीपीठ भाजून घ्यायचं. तयार आहे आपलं उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ. तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता. तर या आषाढी एकादशीला नक्की बनवून बघा. खूप छान, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. कशी वाटते हे मला कमेंटमधून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर cook with Pooja या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच नव्या एका रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.